नमस्कार, मी संभाजी कोडक, राहणार औंढी, तालुका जत, जिल्हा सांगली. मी महाराष्ट्रातील पहिला ड्रॅगन फ्रूट उत्पादक शेतकरी आहे आणि माझ्या फार्मला आतापर्यंत महाराष्ट्रातून 10,000 शेतकऱ्यांनी व्हिजिट दिलेली आहे आणि ड्रॅगन फ्रूटची माहिती देऊन लागवड करण्यासाठी मी शेतकऱ्यांना मदत करत असतो. आणि मी 2019ला फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन केली आणि गेल्या बऱ्याच दिवसापासून ड्रॅगन फ्रूटची लागवड महाराष्ट्रात भरपूर झाली. पण ड्रॅगन फ्रूटचा एक ड्रॉबॅक आहे, पूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा एकाच वेळी माल येत असल्यामुळे मार्केटमध्ये जास्त माल झाला का किंमत कमी होती. त्यावेळेलाच आमच्या डोक्यात आलं की ड्रॅगन फ्रूटपासून आपल्याला काहीतरी प्रोडक्ट बनवायला पाहिजे आणि म्हणून आम्ही बऱ्याच दिवस झालं याचा प्रयत्न करत होतो, पण यश येत नव्हतं. आणि या फळ महोत्सवात आम्ही ड्रॅगन फ्रूटचे आमचे जे व्हरायटी, येलो व्हरायटी आहे, व्हाईट आहे, जम्बो आहे, त्या सर्व आमच्या स्वतःच्या शेतातील ऑर्गॅनिक आम्ही पिकवतो, 100% सेंद्रिय आहे आणि हे सगळे फळं आम्ही इथे घेऊन आलेलो आहोत. त्याचबरोबर ड्रॅगन फ्रूटमध्ये पूर्ण महाराष्ट्रात, देशात आपण पहिल्यांदाच आईस्क्रीममध्ये हा प्रयोग केला आहे आणि 100% हा सक्सेस झाला आहे. आतापर्यंत साधारणतः 500 लोकांनी माझ्या स्टॉलला व्हिजिट दिली आहे आणि प्रत्येकाने ड्रॅगन फ्रूट आईस्क्रीमबद्दल कौतुक केलं आहे. अतिशय उत्कृष्ट प्रोडक्ट आहे आणि कायमस्वरूपी आम्हाला हा खायला मिळाला पाहिजे, याची व्यवस्था करा असं सर्व सांगलीकरांचं मत आहे. तरी जास्तीत जास्त सांगलीकरांनी येऊन ह्या ड्रॅगन महोत्सवामध्ये वसंतदादा फळ मार्केट येथे उपस्थिती लावून फळ मार्केटमधले सेंद्रिय फळं व विशेष करून ड्रॅगन आईस्क्रीम तुम्हाला कुठेही मिळणार नाही, पण या फळ महोत्सवात खायला मिळेल, याची चव निश्चितपणे त्यांनी घ्यावी असे मी त्यांना विनंती करतो.